मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत माळशिरसच्या जुना बैलपोळा हिंदकेसरी मैदानामध्ये. पारंपरिक मैदान आहे आणि बरीच वर्षे या मैदानाला पारंपरिक परंपरा आहे. तर या मैदानामध्ये अ, बैलांचे प प्रमुख पैरे आणि कोणती कोणती बैल अजून आलेले आहेत या मैदानामध्ये अ, आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा हिंद केसरी सुंदर सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. जीवन ड्रायव्हर नमस्कार. काय म्हणताय, आज हिंद केसरी मैदान सगळ्या बऱ्यापैकी अपेक्षा तुमच्या पूर्ण केल्या तर सुंदरनं.
हो.
या मैदानाचा गुलाल अं, गुलालाच्या काय अपेक्षा आज काय आहेत काय?
काय आता हाय पायरा बघू आता, पण पायरा काय एवढा मोठा नाही, बघू आता काय होतंय.
बर, कुणासोबत आहे पळणार आहेस?
माळवाडीचा काय त्यो नखरे.
नखरे.
हा,
बर बर, पहिल्यांदाच ही जोडी पळणार आहे.
पहिल्यांदा.
बर, चालतंय, शुभेच्छा. कर. काय म्हणताय, आज कोणता बैल आणलायस काय, कुणाला आणलंय?
चंदर आणलाय.
चंदर आला. मित्रांनो, सोनाई गार्डन उरली देवाचीचा चंदर आलाय बघा. दादा, आज नियोजन कसं काय आज चंदरचं?
नियोजन अं, श्री रायफल.
रायफल कुठलं?
बारक्या ड्रायव्हर.
एन डी शेठ पाटील अं, नाही, शिरसवडीची रायफल.
शिरसवडी.
अं, यापूर्वी पाहिली का ही जोडी का पहिल्यांदाच पळते? कसं पहिल्यांदाच पळते. अं, दादा, शिरसवडीची रायफल पण हळूहळू आता स्पीड वाढायला लागले. काय स्पीड लागेल वाटतंय या जोडीचं?
काय पुढं काय झालं?
देवजाने. आज हिंद केसरीचं मैदान, फाटी वगैरे बघून आला का, कशी आहे काय? व्यवस्थित आहे, चांगले.
एकदम चांगली आहे.
चालतंय, शुभेच्छा दादा तुम्हाला गुलालासाठी. हो, गाव कोणतं तुझं?
आमचं उमरी, पण हा बैल आहे राहुल शेठ चौधरी वारजे पुणे यांचा शिवाय.
बर बर. मित्रांनो, वारजे पुण्याचा शिवा आहे बघा. आज कोणासोबत पळणार आहे काय?
आज अं, बिंगी बरोबर आहे.
बिंगी कुठला?
मुंबईमध्ये.
मुंबईची बिंगी चांगली पळते बिंगी पण तशी बिनजोड वगैरे चांगले खेळलेत.
चांगलं गेलं.
चालतंय, चल. गाव कोणतं तुझं?
दिगंज.
दिघंची, तालुका जिल्हा?
जिल्हा सांगली.
बर बर. कोणता बैल आणलाय आज काय?
गज्जा.
गजा. मित्रांनो, सांगली दिघंचीचा गजा आलाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. मित्र काय म्हणतोय, आज सरपंचला आणलं काय?
नाही, शंभर
शंभू आणलंय. बरं. मित्रांनो, अं, अधिक पैलवान कळंबी यांचा शंभू आलेला आहे बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. काल अं, पेडगावला सरपंचानी एका एक नंबर केला ना काल. जोरात काम आहे राव. हा, घरची गाडी पहिल्यांदाच पडली ना मला वाटते.
हो हो.
आणि आज कुणासोबत आहे आपलं शंभू काय?
आज वजीर बरा.
वजीर कुठलं?
मुंबई.
मुंबईचं. नाईन वन सिक्स काय?
नाही.
नाही, दुसरा वजीर आहे. बरं, चालतंय, शुभेच्छा. हो, रणजित निंबाळकर सर यांचा हिंद केसरी सर्जा पण दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय म्हणताय आज अं, सर्जाची कसं वाटतंय, फ्रेश वाटतंय का जरा?
फ्रेश फ्रेश
फ्रेश वाटतोय ना? त्या दिवशीचं मैदान झालं तेव्हापासून जरा थोडंसं फ्रेश वाटतंय जरा.
हा, फ्रेश आहे, फ्रेश.
आज बर पाणी येतेच त्या दिवशी पण मला वाटतं फायनल नंतर पण डोळ्यातनं पाणी येत होतं ते.
जरा येते डोळ्यातनं पाणी आज. येते पाणी, गाडीत भरल्यापासून पाणी येते. हो, पाणी येते पण हाय प्रेशर.
आज कुणासोबत पळणार आहे आपला सर्जे?
काय आता नानांचं नियोजन आहे.
ना ना असं कानावर येतंय की आपला हिंद केसरी मथुर पळणार आहे सर्जासोबत.
बघू, एक नंबर केला गेल्या वर्षी.
बघूया. एक नंबरचा मानकरी आहे ना इथल्या मैदानात, आठवणी आहेत ते.
हो, आठवण.
फक्त सर आपल्यात नाहीत हेच महत्वाचं नाही. म्हणजे सरांची अजून मुलाखत मी काल पण बघत होतो ती माळशिरस मैदानाची. चालतंय दादा, शुभेच्छा. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. आज बरेच दिवसानंतर बाब्या माळशिरस मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, गरिबांची लक्ष्मी म्हणजे आपला हिंद केसरी घरणिकीचा राजा पण दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे काय? काय राव तुम्हाला पण माहित नाही बे. लगा ते बाबा प्रत्येक वेळी खोटं बोलते, तुम्ही पण बोलायला लागला का आता? बाबू शेठ आलेत का? का नाही? नाही आले बे. राजा प्रभू, काय गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. बोबडेवाडी विसापूर.
बरं बरं, कोणतं बैल आणलाय आज काय? मित्रांनो, आदत किंग पन्हाळा पण आलाय, बाबा पण आलेत बघा. काय म्हणताय, आहे ना बरी तब्येत? आज कसं काय नियोजन पन्हाळ्याचं काय? बर बर, यापूर्वी पाहिलंय का तुझी जोडी का पहिल्यांदाच पळते?
नाव पहिल्या.
पहिल्यांदाच पळते. चालतंय दादा, सुरुवात करता.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
तेरवंडी,
तिरवंडी, तालुका जिल्हा?
माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर.
बर बर, म्हणजे तुमच्याच भागातलं मैदान आहे.
हो, आमच्याच भागात.
आज कोणतं बैल आणलं काय? नाव काय?
आमची घरचीच आहेत भारत भारत आणि बाजिंदा.
नाव काय याचं? भारत का? मित्रांनो, माळशिरसचा भारत आणि पलीकडचं काय?
ही बाजिंदा.
बाजिंदा.
हा, ही बाजिंदा आणि पलीकडला भारत.
हा, नावच काय वेगळंच ठेवलंय काय? <laughs> बाजिंदा.
कशाच वेगळं, बाजिंदाच आहे, बैलच बाजिंदा आहे.
बर बर बर, अर्थ काय आहे त्या शब्दाचा अर्थ काय बाजिंदा?
हो, बैलच बाजिंदा आहे हो, त्याच्यामुळे नावच बाजिंदा ठेवलं.
बर बर, घरची गाडी पळणार आहेच.
घरची पान.
चालतंय, चला शुभेच्छा. काय म्हणताय, कसं वाटतंय मैदान? काय फाट्या वगैरे बघितले?
मैदानात आमच्याच भागातला आहे, फेऱ्यालाच आम्ही येत असतो या.
हा, बर बर, मग काय बैलाची पाठ झाली असतील फाटी
त्यामुळे नाही, बैल वर असतो पुसेगावला सरपंच सतीश वलेकर यांच्याकडं.
पुसेगावला. बर बर, चालतंय दादा. टीमचा सोन्या सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आहेच काय? रावण कुठलं? खुटाळवाडीचं? मग पेठचा रावण. बर, काय म्हणताय, आज कुणाला आणले कसं काय?
नमस्ते. आज माणिकला आणलाय, बटनला आणलाय, नंद्या गेलाय पळायला.
बर मित्रांनो, कनेरखेडचा माणिक पण आलाय बघा या माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय?
बटन.
कुणाचं आहे हा?
संतोष शेठ तोडकर.
बर बर, तुमच्याकडे असतो की?
हो, आपल्याकडे त्यांची दोन बैल आहे ती.
आज कसं काय मा माणिकचं काय जंगी नियोजन आज? पायरा?
माणिकचा आहे इजू मदन्यांच्यावर आणि बटनचा आहे जयेश शेटला दिलाय सोनार पड्याच्या
बर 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 बर. अं, विजू मदनेंचा कुठला सरदार पळणार आहे का?
सरदार बर.
बर बर, यापूर्वी पाहिले का जोडी?
हो, पळाले गुलाबात पेडगावात.
कुठे पाहिले कसं काय? पेडगावमध्ये. चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. आज हिंद केसरी नो, नियोजनाचा बादशाह म्हणून ज्याला संबोधित केलं जाते असे द- दैवत शेठ भेटलेले आहेत.
हो,
नमस्कार दादा, काय म्हणताय आज कुणाला आणले, कसं काय?
नमस्कार. फाजील.
फाजील. मित्रांनो, फाजील आलाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. काल मला वाटतं जॉर्डन पण राहिला ना फायनल, रावसाहेब?
हो, जॉर्डन चौदा. हो,
काय लय दिवसांनी फायनल म्हणजे गुलाल घेतलं.
ते पायाला लागलं होतं ना, त्यामुळे त्याला आठ नऊ महिने बंद बसूनच होता.
बर
त्याला क्लिअर झाला गेल्या महिन्यात बैल, पण आज पळू उद्या पळू, पण काल
बर बर. कसं वाटतं दादा एवढ्या दिवसानंतर बैल गुलाल महत्वाचा असतोय, नंबर किती पण असू दे, काय सांगाल?
बैल पळला तर राहणार आहे ना, वाटून आपल्याला काय करायचं, वाटून उपयोग नाही, बैल पळावाच लागतो तेव्हाच राहतो.
बर बर. आज या मैदानाची वैशिष्ट्य काय आहेत? बरेच वर्षापासून हे मैदान बघताय.
मग हे जुनं मैदान आहे हा.
हा,
सलग दोन वर्ष झालं आपण इथं बैल राहिलेत आपली, आणि आज तिसरं म्हणजे वर्ष
बर बर बर. य- यापूर्वी कोणती कोणती बैल राहिलीत, कसं काय गुलाल?
काय जेवढी दावणीला होती तेवढी राहिली.
बर बर बर. आज नियोजन कसं आहे हे?
आज लक्कन आणि फाजील आहे.
लखन फाजील. जो जोरात कार्यक्रम आहे आज.
आठ सेकंदात गाडी. बघू आता नशिबाची साथ.
<laughs> चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
काय गाव कोणतं तुझं?
माळशिरस.
माळशिरस गावचंच मैदान. कोणती बैल आणलेत आज काय?
बावरा.
बावरे. मित्रांनो, माळशिरसचा बावरे आलाय बघा या मैदानामध्ये. आज अं, कुणासोबत पळणार आहे काय?
बलमा.
कुठलं?
राजधानी बलमा.
अरे वा, जोरात पायरा आहे आज. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच पळते?
नाही पाहिजे.
पहिल्यांदाच पळते. कसं झालं नियोजन वगैरे काय? ओळखी अं, आहेत का?
हां.
बरं बरं बरं, चालतंय, चला शुभेच्छा. मित्रांनो, वजीर ना बावऱ्या आणि बलमा आज पळणार आहे बघा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
मेरे मुळशी तालुका.
बरं बरं. कोणती बैल आणलेत आज काय?
मास्तर.
मस्त. हा का?
हम्म.
बरं. मित्रांनो, मुळशीचा मास्तर आलाय बघा. अलीकडचं. बरं बरं. कसं काय आज मास्तरचं नियोजन, पायऱ्याचं वगैरे काय
नाही पाहिजे आम्हाला.
नाही माहिती काय? बरं बरं, चालतंय दादा. कर भाऊ.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
विंग शिरवळ.
विंग, तालुका जिल्हा?
खंडाळा सातारा.
खंडाळा, सातारा. कोणती बैल आणलेत आज काय?
सरदार आणलं.
सरदार आला मित्रांनो खंडाळ्याचं. आणि हा देवाबाई का पलीकडे आहे का?
हा नाही, पलीकडे ते झाडापाशी.
बरं बरं बरं. आज कसं काय नियोजन काय ह्याचं?
नियोजन घरची गाडी.
घरची गाडी पळणार आहे. यापूर्वी पाहिले का घरची गाडी का पहिल्यांदाच?
नाही, पहिल्यांदाच.
चालतंय दादा, शुभेच्छा. मित्रांनो, वजीर नाईन वन सिक्स पण दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. काय म्हणते, गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव खटाव.
खटाव. कोणता बैल आणलाय आज काय?
यांचा सुंदर.
सुंदर आलाय मित्रांनो खटावचा. आज कोणासोबत पळणार आहे काय?
रुद्र आहे.
रुद्रा कुठलं? आरबॉडीचं.
नाही, ह्याचा.
बरं असो, ठीक आहे. शुभ. मित्रांनो, एन डी शेठ पाटील यांची रायफल दादा पण दाखल झाले बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा पण दाखल झालाय बघा या माळशिरस मैदानामध्ये आणि आज रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत पळणार आहे. मित्रांनो, चरेगावचा स्वामी पण दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये आणि आज रणजित निंबाळकर सरांच्या साई सोबत पळणार आहे. मित्रांनो, लारा पण दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये आणि आज एन डी शेठ पाटील यांच्या रायफल दादा सोबत पळणार आहे. हो, काय म्हणताय, गाव कोणतं तुमचं?
लिंगवरी, तालुका जिल्हा आटपाडी, सांगली भागातून आले.
आटपाडी.
कोणती बैल आणले आज?
आपला हे मुंगळा.
मुंगळा. मित्रांनो, लिंगवरेचा मुंगळा आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय?
हे वळईकरांचा राजन.
राजन का? वळीवच आहे का?
हा वळी.
वळी वळी.
एकत्र पळणार आहेत का आज? मग पायरा कसा आहे आज दोघांचा?
काय माहित नाही भावालाच माहित आहे.
बर बर, चालतंय. मागच्या वर्षीचा माळशिरस मैदानाचा एक नंबरचा मानकरी म्हणजे अं, आपला सर्वांचा लाडका वाघेरीचा बादल पण दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. संपूर्ण टीम आहे बादलची बघा. नमस्कार दादा, काय म्हणताय आज बादल आणलाय?
नमस्कार.
मागच्या मैदानाच्या आठवणी आहेत वर्षीच्या, बाब्या आणि आपला बादल पळलेला.
हो, भरपूर आहेत, भरपूर.
आज कोणासोबत पळणार आहे आज कसं?
आमच्या गावातच आहे, आहे सरजा म्हणून आहे.
मित्रांनो, वाघेरीचा सर्जाच आहे बघा आणि त्यासोबत आज बादल पळणार आहे. आज काय गावचाच गाव गावात मध्ये पायरा ठेवलाय?
आमच्या गावचा गावचा साज आहे.
तेच की, पण गावातलाच पायरा कसा ठेवला काय?
नाही, बैल चांगला पोहतोय.
चांगला पोहतोय. हा, सर्जा पण नामांकित आहे आता.
नामांकित नामांकित.
आणि मला वाटतं यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
पाहिली होती अं, कोळ्याच्या कोळ्याच्या
कुठे पाहिली? कोळे म्हणजे तिथे काय झालेलं कसं काय?
तिथं टाकाटाकी झाली होती सीमेला जरा थोडक्यात मारता.
बर बर बर, चालतंय दादा, शुभेच्छा. मित्रांनो, उंबरगावचा रुद्रा पण दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. मित्रांनो, अं, मुरुमचा सुंदर पण आलाय बघा माळशिरस मैदानामध्ये आणि आत्ता पळायला चाललाय बघा. नमस्कार दादा, काय म्हणताय आज कसं काय नियोजन आज सुंदर?
गोटच्या सरजाबरोबर नियोजन आहे छोट्या.
बर बर, यापूर्वी पाहिले का जोडी?
नाही, आज पहिल्यांदाच आहे.
आज अं, मला वाटतं हिंद केसरी किताब पटकवायचं आहे शंभर टक्के.
नशीब कळेल सगळ्यांचा.
आज अं, पायरा कसा झाला काय?
हा गोटचा सर्जा.
गोटचा सर्जा आहे का? बर बर, चालतंय दादा, शुभेच्छा. मित्रांनो, घोटचा सर्जा बघू शकता आपण आणि आज मुरुमच्या सुंदर सोबत हा पळणार आहे. पहिल्यांदाच ही जोडी पळते.
नमस्कार.
काय म्हणताय आज कसं नियोजन झालं काय कसं काय?
आज नियोजन आमच्या माझे बंधू अरुण पाटीलनी केलेले आहे.
बर,
नियोजन व्यवस्थित आहे.
अं, पहिल्यांदा जोडी पळते आणि हिंद केसरी मैदान एक प्रकारे काय म्हणजे अपेक्षा काय आहे जोडीकडून?
हा, पहिल्यांदाच. हा, अपेक्षा आहे हिंदकेसरी व्हायची.
आहेच शंभर टक्के. आपला कुठे राहिला बैल कसं काय फायनलला वगैरे?
फायनलला तसं बिनजोडला जास्त राहील.
बिनजोडला जास्त असतोय, म्हणजे मुंबईला असतोय.
मुंबईला.
चालतं दादा, शुभेच्छा तुम्हाला. कल्याणचा गोकुळ पण आलाय बघा माळशिरस मैदानामध्ये. मित्रांनो, कलेडोनचा लक्ष्मणराव पण दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये आणि सुंदर पण आलाय त्यांच्या दावणीचा. लक्ष्मणराव नेहमी सारखा अंगावर येत आहे. नमस्कार दादा, काय म्हणताय आज बरंच लांब आलाय?
नमस्कार. आलो की जावे म्हटलं मैदानाला, बरेच चालू नव्हतो, आज जावे म्हटलं.
हा, आता तब्येत वगैरे व्यवस्थित आहे ना लक्ष्मणरावची?
हो, एकदम.
आज कोणासोबत पळणार आहे काय?
आज अं, लक्ष्मण पडणार आहे राजावर.
राजा कुठला, गर्णिकीचा?
गर्णिकेचा नव्हे, जोळेवाडीचा.
मग जुळेवाडीचा राजा. यापूर्वी पाहिले का जोडी?
अं, नाही पळालेली.
पहिल्यांदाच पळते. कसं झालं नियोजन काय म्हणजे?
नियोजन झालं, काय झालं, पृथ्वीराज दादांच्याकडे बैल आहे ना तो, त्यामुळे बरेच दिवस चाललं तर तर पोरं म्हटले आज हो चांगलं पोहतो.
बर बर बर, तो पण चांगला पळतोय राजाचा आणि लक्ष्मणराव पण आलाय फॉर्म मध्ये आलाय चांगला.
हो हो, आला आला आला.
सुंदरचं कसं नियोजन काय?
सुंदरला पण पुण्यातलाच बैल आहे, मावळचा.
पुण्यातलाच बैल आहे. बर बर, कसं वाटतंय मैदान वगैरे काय?
मैदान छान आहे.
भारत केसरी झाला आता, अं, माळशिरस हिंद केसरी व्हायचंय का?
होय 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 होय.
चालतंय दादा, शुभेच्छा. मित्रांनो, बक्याबाई पण दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये आणि आज वडकीच्या बैजासोबत पळणार आहे. निवांत बसलाय बघा. मित्रांनो, वडकीचा बैजा पण आलाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये आणि आज बकासूर सोबत पळणार आहे. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. म्हसवड.
म्हसवड. कोणता बैल आणलाय काय?
मसवडकरांचा सर्जा.
मित्रांनो, म्हसवडचा सर्जा आलाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे काय?
माहित नाही.
माहित नाही, गुपित आहे बाहेर. चालतंय. मानगरचं वादळ पण आलेलं आहे बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये आणि आज वादळ आणि कॉकटेलची जोडी पळणार आहे. आणि मित्रांनो, लेंगरेचा भुया पण आलाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत आहे? बर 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 ठीक आहे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा साई पण आलेला आहे बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. कर दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. सारखं.
सारखळ, सातारा.
सातारापासून सहा किलो.
बर बर. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
शंकर हा.
शंकर आला मित्रांनो. आणि पलीकडचा
पलीकडला बाजा हे हा बिरजा.
डॅडी बिरजा, डॅडी लिहिलंय राव.
डॅडी ते पप्पांचं.
बर बर बर.
पप्पांसाठी.
आज कसं काय नियोजन दोघांचं?
दोन्ही तर संगत पाळणार.
घरची गाडी पळणार. चालतंय दादा. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. कोण शिरस.
खोंडशिरस. कोणता बैल आणलाय आज काय?
जपान आणि रॉकी.
मित्रांनो, खोंडशिरसचा जपान आलाय बघा आणि त्याच्या अंगावर miss you Ranjit Nimbalkar sir असं लिहिलेलं आहे. आणि पलीकडचं रॉकी का? आज कसं काय दोघांचं नियोजन काय?
आज अं, रॉकीच्या मालकांना नियोजन केलं.
बरं बरं.
आज पोळ म्हणले तसे माझे.
हे असं लिहिलंय सरांच्या भरपूर आठवणी अजून म्हणजे आहेतच मैदानात, म्हणजे
आज काय सांगायचं त्यांचं आठवण म्हणजे मनामनात आठवण आहे त्यांची.
म्हणजे त्या त्यासारखं मानव माणूस होणेच नाही सरांसारखं,
असं नव्हतं व्हायला पाहिजे, पण घडणाऱ्या गोष्ट घडली. आता सध्याला चालू आहे, आता काय.
पण कायम सर आठवणीत राहतील शंभर टक्के. चालतंय दादा, शुभेच्छा. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आणि वेगाचा बादशाह म्हणजे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण दाखल झालाय माळशिरस मैदानामध्ये आणि त्याचाच वारसा पुढे चालवणारा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण दाखल झालाय बघा. कर दादा, काय म्हणताय आज कसं काय आज रायफलचं नियोजन कसं काय?
रायफलचं नियोजन सचिन शेटने केले.
सचिन शेटनी केलंय. आणि सिकंदरचं काय?
सिकंदरचं बी त्यांनी.
त्यांनीच केले. गुपित आहे पायरा अजून, तुम्हाला पण माहित नसते का म्हणजे शेटनी पायरा केलाय?
आम्हाला म्हणजे पायरच सांगत नाही, पोराला माहिती.
बरं बरं, चालतंय दादा. शुभ.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
मोडणे.
मोडनिंब, तालुका जिल्हा?
तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बर. कोणता बैल आणलाय काय आज?
भारत.
भारत आला मित्रांनो, मोंडीमचा सोलापूर जिल्ह्यातला बैल आहे बघा भारत. आज कोणासोबत पळणार आहे दादा कसे?
कोणा?
शिव. कुठला?
शिव आहे. चांगदेव बाजार आहे माळशिरस.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सदा मास्तर रेठरे यांचा बैल आहे ना शिव?
हां, शिव.
बर बर.